नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण भारत किंवा निपुण महाराष्ट्र अंतर्गत विद्यार्थ्यांचा सराव घेत असताना एक मोठी अडचण मला जाणवली आणि नक्कीच ही अडचण तुम्हालासुद्धा आली असेल किंवा येत असेल आणि यावर तुम्ही खूप उपाय इथे शोधून काढले असेल आणि त्याद्वारे तुम्ही शिकवत असता. आता कसं असते की आपल्या वर्गातील काही टक्के मुलं त्यांना खूप चटकन समजते. काही मुलांना सराव केल्यानंतर घरी गेल्यानंतर किंवा एक दोन दिवसांना समजते आणि काही मुलं असे असतात की त्यांना शिकवण्याकरता आपल्याला तारेवरची कसरत करावी लागते आणि अ अशा विद्यार्थ्यांचं जे संख्या ज्ञान आहे ते एकदमच कमी असते. त्यांना चटकन संख्या ओळखता येत नाही किंवा दोन संख्येमधील फरक किंवा ती संख्या नेमकी तीच आहे का याबाबत ते शाश्वत नसतात आणि त्यामुळे कशी गडबड करून गडबड करतात ते संख्या वाचन करताना आणि खूप अशा चुका करतात. त्यांना संख्येचा सिक्वेन्स येतो. समजा तुम्ही आपण त्यांना एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर असे वाचायला लावले, त्यांना सिक्वेन्स येतो, पण तो नेमकी तीच संख्या समजा तर ब्लॅ ब्लॅकबोर्डवर आपण त्र्याहत्तर लिहिली, सदोतीस लिहिली, तर समजा पंचेचाळीस लिहिली, समजा अशी कोणतीही संख्या लिहिली तर ती ओळखताना त्यांना कसं गोंधळतात ते आणि त्या गोंधळून ते चुकीने त्याचा उच्चार करतात आणि संख्या वाचनामध्ये इथे ते मागे पडतात. आणि अशा विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्याकरता एक मोठी भन्नाट अशी ट्रिक घेऊन आलो आहे. या ट्रिकचा तुम्ही वापर केला किंवा मी सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे बहुतांश मुलांना खूप सोपं गेलं संख्या ओळखण्याकरता आणि काही मुलं लवकरच संख्या वाचन करायला शिकतात. ही कोणती पद्धत आहे ही आपण जाणून घेणार आहे. बघा, आता इथे विद्यार्थ्यांकडून आपल्याला काय सराव करून घ्यायचा आहे बघा. मी इथे लिहिलेलं आहे एक दशक दहा, दोन दशक वीस, तीन दशक तीस, चार दशक चाळीस, पाच दशक पन्नास, सहा दशक साठ, सात दशक सत्तर, आठ दशक ऐंशी, नऊ दशक नव्वद असं विद्यार्थ्यांसमोर आपण लिहून ठेवलं. आणि जर रोज विद्यार्थी ते वाचत असतील तर त्यांना कसं एक नजरेसमोर जर राहिलं, एखादे तुम्ही चार्ट बनवून ठेवला तर त्यांना कसं चटकन पाठ होते. तेच ते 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 जर आपण त्यांना सराव करत गेलं किंवा नजरेसमोर असलं, आपला जो ब्लॅकबोर्ड असतो त्याच्या बाजूलाच एक चार्ट बनवून ठेवला असा, तर विद्यार्थ्यांना ही एकक दशक म्हणजे जे आहेत, एक दशक म्हणजे किती, दोन दशक किती म्हणजे पाठ होत जाते किंवा त्यांच्या लक्षात राहते. नंतर त्यांना एकक दशकची संकल्पना आपण शिकवली आहे, ही झालेली आहे, बहुतांश विद्यार्थ्यांना झालेली आहे. एकक दशकची संकल्पना पहिल्या वर्गातच आपण ते एकक दशक शिकवतो त्यांना. आता बघा, इथं एकक दशक त्यांना सांगितलं की एकक आपल्या उजव्या बाजूला असतात आणि दशक हे डाव्या बाजूला असतात. आणि दशकची किंमत आता त्यांना पाठ झाला आहे किंवा लक्षात आहे, एक दशक म्हणजे किती? दहा. दोन दशक म्हणजे किती? तीन दशक म्हणजे किती? पाठ झाले. आता पहा, याचाच फायदा संख्या वाचन करताना कसा होतो बघा. आता बघा, वर दिले आहे सतरा. बघा आता वर सतरा दिले आहे आणि याच्यामध्ये एकक सात आहे आणि दशक एक आहे. आता बघा, इथे एक दशक किती होते? दहा होते. त्यांना लक्षात आले, एक दशक दहा होते आणि समोर किती आहे? सात आहेत. मग दहामध्ये सात मिळवा किंवा समोर सात मोजा, त्यांना हे येते, त्यांना हे येते. पण ब्लॅकबोर्ड लिहिलेली तुम्ही जे सतरा संख्या ते बरोबर वाचतीलच काय शाश्वती नसते, पण त्यांना हे समजते की ह्या एकक आहे, हा दशक आहे आणि हे एकाएकी येणार नाही. तुम्ही जर सराव घेत असाल आणि मग त्यांना परफेक्ट जर संख्याचा जो संख्या वाचन जर परफेक्ट यायला हवी अशी वाटत असेल किंवा त्यांना संबोध त्या संख्येचा समजलं की नेमकी तीच संख्या आहे, तर या पद्धतीने तुम्ही प्रयत्न केला, थोडंसं सुरुवातीला असं थोडंसं अवघड वाटेल, परंतु जेव्हा सराव कराल तर ते आयुष्यभर या संख्या विसरणार नाही. म्हणजे बघा, इथे दशकच्या ठिकाणी एक आहे. आता हे असं तुम्हाला एकक दशकचा सराव त्यांना द्यावा लागेल. एक म्हणजे एकक संख्या कोणती असते, कोणत्या बाजूला असते, कुठे असते, एकक संख्या म्हणजे काय, दशक संख्या म्हणजे काय, हे त्यांना आपल्याला सराव द्या. ते बघा, एक दशक इथे दहा झाले, दहाच्या समोर सात मोजा, मग तो मोजेल अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. सात असे बोटं घेऊन किंवा बोटाचे कांडे घेऊन सात कांडे घेतले तर मोजेल सतरा आणि त्यांना संख्या ती वाचता येईल. आता ही पद्धती कोणा करताय? ज्यांना येतच नाही. मग काहीतरी आपल्याला करावं लागेल, काहीतरी सोपी पद्धत करावी लागेल जेणेकरून त्यांना असं म्हणजे संख्या ओळखायला सोपं जाईल. आता काही काही मुलांना संख्या तर पाठच झालेली असतात. फिफ्टी पर्सेंट लोक जे मुलं आहेत ते चटकन सांगतात, पण काही मुलं आहेत जे आपण आपल्याला कोणा मुलाला शिकवायचं आहे जे अप्रगत आहे, ज्यांना ओळख नाही आहे, अशा करता आपल्याला क्लासेस घ्यायचे आणि त्यांना शिकवायचं आहे. तर ही पद्धती तुम्ही वापरून बघा, नक्कीच या पद्धतीचा तुम्हाला खूपच उपयोग येईल. आता बघा, दुसरी संख्या इथे पंचवीस संख्या दिलेली आहे. आता विद्यार्थ्याला समजा ब्लॅकबोर्डवर पंचवीस लिहून दिली तर तो संख्येकडे पाहिल, टकमक पाहिल, ती संख्या त्याला ओळखता येणार नाही किंवा तो बावन्न म्हणेल किंवा त्याला कोणती संख्या म्हणेल. पण जर जर ही पद्धती त्याला माहीत आली की बा इथे जी संख्या आहे डावीकडची दोन, ती दोन दशक आहे आणि त्याला माहीत आहे की दोन दशक म्हणजे वीस होते, वीसच्या समोर पाच मोजा, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस किंवा वीसमध्ये पाच मिळवा, मिळवता येते त्याला. वीसच्या समोर त्यांना बेरजेची क्रिया येते. परंतु संख्या वाचन करताना एवढा म्हणजे त्यांच्यामध्ये गैरसमज कन्फ्युजन होते की त्या संख्या बरोबर वाचतच नाही. आणि कोटीपर्यंत संख्या वाचन करताना आम्ही हे ट्रायल बेसवर बघितलं आहे, तो कोटीपर्यंत संख्या वाचतात, पण ज्या शेवटल्या दोन संख्या आहेत एक दशकच्या स्थानाच्या त्या दोन संख्या वाचताना <clears throat> नेहमी गडबड होते, म्हणून ही सोपी पद्धती वापरली. त्यानंतर बघा इथं चौऱ्याऐंशी संख्या आहे, आठ दशक ऐंशी होते, ऐंशीमध्ये चार मिळवा किंवा ऐंशी समोर चार मोळा चार मोजा, ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. सोपी पद्धत आहे मिळवणे किंवा मोजणे, समोर मोजणे. नंतर आहे नऊ दशक नव्वद, यामध्ये तुम्हाला एकक एकक स्थानी तीन आहे, दशक स्थानी नऊ आहे. मग नऊ दशक किती होतात? नव्वद. मग नव्वदच्या समोर तीन मोजा, तीन कांडे घ्या किंवा तीन बोटं घ्या, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव. त्यांना मोजताना खूप सप सोपं जाते असं आणि संख्या त्यांना ओळखता येते. ते मनातल्या मनातच करतात, थोडासा वेळ थांबतात, थोडंसं ॲटलिस्ट सांगत नाही ते, थोडा वेळ थांबतात, पण फास्टली जर सवय घेतली त्यांना फास्टली अशी मिळवण्याची सवय, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव पटकन असे वाचतील. जर सरावंती सरावंती त्यांना फास्ट होते. असं सराव सराव घेतल्यानंतर त्या लक्षात कशा त्यांच्या डोक्यामध्ये फिट होतात. मग नंतर अशा प्रकारे आपण त्यांना सराव म्हणजे घेतलाही नाही, एकदा त्यांना लक्षात येणं आवश्यक आहे. एकदा लक्षात आली की डोक्यात बसली की त्यांना ते कधीही कुठेही विचारा, कधीही विचारा तर सांगते. परंतु सुरुवातीला त्यांना या ज्या संख्या आहे, संख्येची भीती आहे, ओळखता न येणे किंवा इतर गोष्टी आहेत त्या दूर करणं आवश्यक आहे. बघा आता शेवटली संख्या आहे, इथे अडुसष्ट संख्या आहे. आता अडुसष्ट ज्या संख्या आहेत, समजा ब्लॅकबोर्ड लिहिली तर बहुतांश विद्यार्थी गोंधळतात, परंतु ही जर त्यांना सहा दशक साठ आणि साठमध्ये आठ मिळवा किंवा साठच्या समोर एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट अशा प्रकारे ते संख्या ओळखू शकतात. मित्रांनो खूप सोपी अशी ही पद्धती आहे. या एक दोन असे तुम्हाला काय सराव द्यावा लागेल, असे इथे एकक दशकचा सराव द्यावा लागेल, एक दशक दहा, दोन दशक वीस असे तुम्हाला इथे ब्लॅकबोर्डवर लिहावं लागेल आणि लिहिल्यानंतर तुम्हाला त्याचा सराव घ्यावा लागेल. आणि सराव घेत आणि ते एका दिवसातच विद्यार्थी हे करतात. आता काही काही विद्यार्थी काय शंभर टक्के जरी समजा रिस्पॉन्स नाही मिळाला तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के रिस्पॉन्स शंभर टक्के नाही मिळाला तरी मिळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के रिस्पॉन्स मिळतोच. आणि आणि ह्या ज्या पद्धती आम्ही ऑन फील्ड वापरलेल्या आहेत आणि आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आहे. नक्की तुमच्या जे विद्यार्थी तुमचे त्यांना ते सुद्धा अशा प्रकारे रिस्पॉन्स देतील. आणि ही मोठी समस्या आहे की संख्या वाचन शिकवत असताना ज्या शेवटल्या दोन संख्या असतात एकक आणि दशक घरच्या, त्या संख्या ओळखताना विद्यार्थी गोंधळतात. नेमकी काय आहे त्यांना वाचता येते संख्या, सिक्वेन्स वाईज वाचता येते, परंतु त्यांना अशी एक एक संख्या दिली. आता बघा ही झाली एक पद्धती, किंवा इतर ज्या पद्धती आहेत त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता नेक्स्ट जो व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक दुसरी पद्धती सांगू की या पद्धतीचा वापर करून सुद्धा तुम्ही त्यांना जी संख्या ओळख आहे ती त्यांना शिकू शकता. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, भन्नाट अशी आयडिया आहे, मी वापरली, तुम्ही वापरा आणि नक्कीच जे आपल्या वर्गातले अप्रगत मुलं आहे, अध्ययन अक्षम आहेत, ज्यांना लवकर समजत नाही. आता तुम्ही म्हणाल की मेहनत आलीच ना, एकक दशक शतपाठ म्हणजे लक्षात ठेवणं हे आलंच ना, ते लक्षात राहते ना त्यांना.
ते एक दोन दिवसातच लक्षात ठेवतात आणि त्यानंतर एकक दशक बी लक्षात ठेवतात. एक दशक समजा दहा म्हटलं, दोन दशक विषय हे लवकरच लक्षात ठेवतात ते. ते लवकर सरावंती. नाहीतर आपल्यासमोर जर बोर्ड ठेवला तर ते बोर्ड पाहूनसुद्धा ते वाचत करत असतील, वाचन करतील किंवा ते पाहूनही करतील काही दिवस. काही दिवसानंतर समजा तुम्ही बोर्ड काढला तरी त्यांच्या ते लक्षात राहते. तर मित्रांनो, अतिशय छान अशी पद्धती आहे, तुम्ही नक्कीच वापरून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा सांगा की तुम्हाला फायदा झाला आहे की नाही झाला. आता मला फायदा झाला आहे की नक्कीच तुम्हालाही फायदा होईल. धन्यवाद.